नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krishtalk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट असे आले आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस ऑनलाईन प्रवेशासाठी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ते याविषयी आपण सर्व माहिती पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर माहिती पाहण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून वाय सी एम यू युनिव्हर्सिटीचे सर्व माहिती, सर्व लेटेस्ट न्यूज, परीक्षेची सर्व माहिती तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर भेटून जाईल. तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तर चला तर मग आपण ते अपडेट काय आहे ते आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्क्युलर आलं आहे सूचनापत्र की त्यात असं स्पष्ट दिलेलं आहे की दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीसच्या सूचनापत्रामध्ये की विद्वत परिषदेने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम बी एड सेवांतर्गत व बी एड विशेष शिक्षण शिक्षणक्रमाव्यतिरिक्त उर्वरित सर्व शिक्षणक्रमाची चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि तर तपशील आणि मुदत पाहूया की त्यात विनाविलंब शुल्क भरण्याची ता तारीख दिलेली आहे. त्यात सोळा आठ चोवीस ते एकतीस आठ चोवीस पर्यंत संध्याकाळी अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत. तर लक्षात घ्या, एकतीस तारीख ही लास्ट डेट आहे. आज एकवीस तारीख आहे जे की मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. पर फक्त आणि फक्त दहा दिवसाचा टाईम आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर चेंज करायचा असेल तर आणि फॉर्म भरायचा असेल तर विना अर्ज विना विलंब भरायचा असेल तर. तर खाली आपण पाहिल्या सेकंड पाहूया की सूचना, विद्यार्थ्यास ज्या शिक्षणक्रमाला प्रवेश घ्यावायचा आहे त्यासाठी विद्यापीठाचा Y C M U university या संकेतस्थळावर होम पेजवर जाऊन ॲडमिशन या टॅबवर प्रॉस्पेक्टस या माहिती पुस्तिका, म्हणजे तुम्हाला जे बुक दिलेले आहे प्रॉस्पेक्टस, त्या माहिती पुस्तिकेवर जाऊन शिक्षण क्रमांच्या माहिती पुस्तिका उपलब्ध आहेत असं स्पष्ट वाय सी एम यूने तुम्हाला गाईडलाईन्स दिलेली आहे. तर ते बुक एकदा वाचा, पहा काय आहे त्यात काय नाही आणि फी किती आहे, सर्व माहिती तुम्हाला बेडविषयी सर्व तुम्हाला समजून जाईल कृषी शिक्षण क्रमाविषयी. तर खाली पाहूया की प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी नमूद केलेल्या विहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्कही ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश अर्ज सादर करता येईल. आणि लास्ट फोर्थ सेकंड लास्ट पाहूया की विद्यार्थ्यांनी दिलेल्या विहित मुदतीतच ऑनलाईन प्रवेश अर्ज भरून आपला प्रवेश निश्चित करावा. तर तुम्हाला तारीख दिलेलीच आहे, मुदतीची तारीख आहे एकतीस तारीख लास्ट ह्याच महिन्याची. आणि काही तांत्रिक अडचणी जर येत असतील तर सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत जे ऑफिस टाईम असतो, तो कार्यालयीन वेळ जो असतो तो महिन्यातील वन थर्ड शनिवार ते रविवार व सार्वजनिक सुट्ट्या वगळून खालील क्रमांकावर संपर्क साधायचा आहे असं स्पष्ट विद्यापीठाने सांगितलेले आहे. तर तर विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट आणि त्याविषयी तुम्हाला सर्क्युलर तुम्हाला मी लिंकच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, पूर्ण पी डी एफ वाचून पहा आणि प्रॉस्पेक्टस जसं की सांगितल्याप्रमाणे तेही माहिती पुस्तकं वाचून पहा. आणि खूपच कृषी शिक्षणक्रम विद्यार्थी मित्रांनो खूपच आता त्याविषयी स्पर्धा परीक्षेमध्ये कृषी शिक्षणक्रमासाठी खूपच मागणी आहे. महाराष्ट्र सरकारच्या खूपच जागा येतात विद्यापीठात आणि कृषी तुम्हाला सहाय्यक कृषी आणि क्लास वन क्लास टूची सुद्धा पोस्ट तुम्हाला मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती वाय सी एम यू विद्यापीठाचे हे अपडेट. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.